बोला ना मॅडम.
सर, आपला जिओचा नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ चाळीस सतरा एकोणसत्तर.
हां.
या नंबरचा रिचार्ज संपलेला आहे सर आपल्या जिओचं.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
काय करायचं मॅडम आता?
हां सर, आपल्याला लवकरात लवकर रिचार्ज रिचार्ज करून घ्यावा लागणार आहे सर.
अहो, मॅडम रिचार्ज लय महाग झालं हो, तेवढे पैसे नाही राहिले आता, बंद.
बात तो सही है।
बंद करणार आहेत का सिम कार्ड?
हा ठीक आहे ठीक आहे, बंद करून टाका. दोन दोन सिम कार्ड सिम कार्डमध्ये बॅलन्स टाकायचं म्हणलं किडनी ऐकावं लागतं madam.
Bye bye, tata, good bye.
Alternate करत नाहीत का सर तुम्ही रिचार्ज?
नाही नाही, ते सिम कार्डच ते सोडणं जिओचं. मी आता याच्यामध्ये एअरटेलमध्ये पोर्ट करणार ना, दुसऱ्या दुसऱ्या याच्यामध्ये कंपनीमध्ये पोर्ट करणार, ते जिओचं नकोच आपल्याला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हा सर, दुसऱ्या जरी कंपनीमध्ये केलं तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त रिचार्ज आहे सर. जिओचं तरी कमी आहे तुम्हाला.
बी एस एन एलमध्ये आम्हाला कमी भेटायला मॅडम.
भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
बी एस एन एलला नेटवर्क आहे का सर?
नेटवर्क आहे आमच्या इकडं.
बरं, बघा जाऊन त्यामध्ये.
ठीक आहे ठीक आहे.
तुम्हाला जिओमध्ये जेवढ्या फॅसिलिटी भेटतात तेवढ्या त्याच्यामध्ये भेटत नाही तर.
नाही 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 भेटलं तर आम्हाला फोन आले तरी चालतं ना मॅडम. हे नेटच आपण बंद करणार आता, किडनी ऐकावं लागतं एवढ्याला बॅलन्स टाकायचं म्हणल्यावर.
धन्यवाद सर.
ठीक आहे.
ठीक आहे, चालेल, बघा जाऊन.
ठीक आहे ठीक आहे मॅडम.
धन्यवाद सर.
ठीक.